नेवासा परिसरात मंदिर चोरी आणि घरफोडी करणारे 2 सराईत आरोपी 57,500 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद, 5 गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. फिर्यादी सुभाष एकनाथ चव्हाण यांनी दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी अनोळखी इसमांनी औदुंबर चौक, नेवासा येथे दुर्गादेवी मंदिराच्या गेटचे कुलूप तोडून मंदिरात जाऊन 11,000 रुपये किमतीची दानपेटी आणि दानपेटीतील रोख रक्कम चोरून नेले. याबाबत नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या वतीने तपास करण्यात आला. 2 संशयित इसम झाडाखाली बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच दोन्ही संशयितांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांचे नाव आकाश उर्फ मलिंगा कचरू जगदने आणि विशाल अरुण बर्डे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे वर नमूद गुन्ह्याच्या अन्वेषणाने विचारपूस करता त्यांचे साथीदार अमर बर्डे, बंटा उर्फ सौरभ यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिल्याने आरोपीची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि विविध कंपनीचे 4 मोबाईल फोन असा एकूण 57,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ताब्यातील दोन्ही आरोपींना मुद्देमालासह नेवासा पोलीस स्टेशन येथे हजर केले असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्वाती भोर मॅडम आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली.